हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात अजिबात झालेली नाही आहे, कारण की आजची सुरुवातच खराब झाले. सकाळी सकाळी उठून मी चहा इथं बनवलेला होता आणि अजून मी अंथरूण पण नाही उचललेलं. आधी चहानं आज लवकर चहा झाला होता तर म्हटलं आधी चहा पिऊया आणि मग त्याच्यानंतर अंथरूण वगैरे काढूया. आणि रुद्राचे पप्पा पण आत्ताच आलेले होते, मग त्यांचा ब्रश वगैरे सुरू होता आणि मी आणि रुद्र इथं चहा पियत होतो. मग झाला असं काही निवांत चहा पीत बसली आणि कपच फुटला, जो की माझा सगळ्यात फेवरेट होता. स्मायलीचा कप होता, किती वर्षापासून तो माझ्यासोबत आहे आणि त्याचा ना दांडा तुटला होता मागच्या दोन चार महिन्याआधीच, तरी मी तोच वापरायचे दुसरा असताना, कारण मला तोच प्रचंड आवडतो, माझं पहिल्यापासूनच आहे. आणि जोपर्यंत मी त्या कपमध्ये चहा पित नाही ना तोपर्यंत मला ना चहा पिल्याचा फीलच येत नाही. आणि आज माझा तो फुटला, मला इतका त्रास होत होता, इतकं दुःख होत होतं, कारण ना खूप म्हणजे खूपच छान होता आणि भरपूर दिवसाचा सोबती होता. तर ठीक आहे, आता काही गोष्टी घडायच्या त्या घडतात. तर आज मला ढोकळा करायचा होता, कारण रुद्रची इच्छा होती की त्याला आज ढोकळा बनवून द्यावा, त्याच्यामुळे. आणि मी काल ना शॉर्टमध्ये ही रेसिपी शेअर पण केलेली होती. खरं तर हा ब्लॉगच परवाचा आहे, पण काल मला एडिट करायला वेळच नव्हता किंवा मी थोडीशी दमली होते, तर मी एडिट नव्हता केला. तर म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करूया. बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं हळद मीठ टाकून व्यवस्थित मिक्स केला आणि त्याच्यानंतर मी ते इनो टाकला होता. पण बऱ्याच जणांच्या मला कमेंट आल्या की तेलसुद्धा टाकायचं मिक्स करताना आणि इनो न टाकता इनो टाकायचा आणि लिंबाचा रस टाकायचा. तर लिंबू होतं माझ्याकडे, पण मी रेसिपी आधी बघितलेल्या होत्या दोन चार, तर त्याच्यामध्ये इनो टाकलेला होता, म्हणून मी मग इनो टाकला. आणि मेन म्हणजे ना बऱ्याच मला काल कमेंट आला की रुद्रसाठी इनो चांगला नाही आहे, बारा वर्षाच्या खालच्या मुलांनी इनो म्हणजे प्यायचा नसतो किंवा त्यांना द्यायचाही नसतो. तर मी खरंच ते वाचलेलं नव्हतं इनोच्या पुडीवरचं आणि मला माहीतही नव्हतं, पण आजपासून मी लक्षात ठेवेल आणि तुमच्यापैकी कुणालाही माहीत नसेल ना तर तुम्हीही लक्षात ठेवा. तर जो काही ढोकळ्याचा स्पॉन्ज होता तो छान झाला होता. मागच्या वर्षीचा माझा अजिबात चांगला झालेला नव्हता. मी ह्याच महिन्यामध्ये मागच्या वर्षी ट्राय केलेला, तो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही जर बघितला ना तर तुम्हाला खूपच जास्त हसायला येईल, कारण तो व्हिडिओच तसा होता. आणि मग त्याच्यानंतर बघा इथं मी तडक्याची तयारी केली. तडक्यासाठी मी तेल टाकले थोडंसं, त्यामध्ये मोहरी टाकल्यात आणि मग त्याच्यानंतर कढीपत्ता वगैरे हे सर्व टाकून फोडणी दिली. आणि मेन म्हणजे माझ्याकडे भाज्या नव्हत्या, नाहीतर कोथिंबिरीनं जर वरून कोथिंबीरचाही तडका असेल ना तर खूप छान टेस्ट येते. तसं मला अजिबात ढोकळा आवडत नाही, कारण ढोकळा आणि माझा काही संबंधच नाही आहे. मग काही माहीत, मला अशा गोष्टी जास्त आवडतच नाही आणि रुद्राचे पप्पा पण जास्त खात नाही. पण रुद्राला कुठून इच्छा झाली होती काय माहीत, आणि पहिले दोन पीस त्याने खाल्ले आवडीने, पण त्याच्यानंतर तोही म्हणला बास मम्मा मला नको असं म्हटला. पण ठीक आहे. तर बघा इथं मी वरून लिंबाचा रस टाकलेला होता फोडणीमध्ये साखर विरघळेपर्यंत, जसे रेसिपीमध्ये दाखवलं होतं सेम त्याच पद्धतीने मी इथं केलेलं होतं आणि टेस्टही बऱ्यापैकी छान झाली होती. जसं बाहेरचा खमंगची असते ना तशीच झाले होते. पण एखादी गोष्ट जर आपल्याला त्याची टेस्ट एवढी आवडत नसेल, एखादी गोष्ट खावीशी वाटत नसेल ना, तर ती कितीही चांगली बनवू द्यात, इतकं असं काय मन करत नाही. बऱ्यापैकी झाली होती, एवढं पण काय परफेक्ट नव्हती झालेली. आणि त्याच्यानंतर बघा दुपारी मी छान इथे कमळ आसन शिवले आणि कसलं छान दिसतंय ना, मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हे कसं वाटतंय ते.
तर फायनली माझं आसन शिवून झालं आहे आणि सगळ्यात पहिले मला एक कमेंट न करून नक्की सांगा की कसं झालं आहे ते, कारण बराच वेळ गेला. मी अडीचला बसले होते, आता चार वाजलेत, म्हणजे किती टाईम गेला बघा. अवघड नाही आहे पण ते पाकळ्या बनवत बसणं खूप मुश्किल काम होतं, थोडंसं कठीण होतं, म्हणजे टाईमपास त्याच्यामध्ये खूप झाला, पटकन नाही झालं. आणि हा बघा आता एवढा राडा आता पडलेला आहे आणि तो की मला उचलायचा, रुद्राचे बुक्स वगैरे हे ते त्याने काढलेले ते सगळेच पडलेले आहेत. आणि मेन म्हणजे आज एक आनंदाची गोष्ट घडली, ती म्हणजे रुद्र आज अक्षरशः पप्पासोबत झोपला आहे त्याच्या, तिकडे बेडरूममध्ये दोघंजण झोपलेले आहेत. म्हणजे झोपला नव्हता, इथंच टंगळमंगळ करत होता तीन वाजेपर्यंत. आणि मग मलाही कधी कधी त्याच्यावर ओरडावं लागतं, मारत तर मी त्याला नाही कधी शक्यतो, पण ओरडावं लागतं. मग मगाशी मी थोडीशी त्याला ओरडले, म्हणजे दाटी वाटी की त्या रूममध्ये नेऊन सोडला आणि सांगितलं इकडं जर आला तर मार खाशील वगैरे, हे असं थोडंसं भीती दाखवली. तरी आत तिथं बसला आणि बसून बसूनच पप्पाच्या तिथं आपोआप झोपी गेला, नाहीतर त्याला मिठी मारल्याशिवाय झोपत नाही तो, असा कुशीत घेतल्याशिवाय. मग ते मी असू दे, नाहीतर पप्पाच्या तर तो जातच नाही जवळ, काय माहीत म्हणतो मला कॅक्टस टोचताय तिकडनं सगळे ते टोचतात म्हणतो, त्याच्यामुळे तो जात नाही. तर आता हे मी आवरते पटक पटकन आणि म्हणजे पटकन आवरते, कारण चेहरा बघा कसं झाला आहे, वॉश पण नाही केला बऱ्याच वेळापासूनच, थकन एका जागी बसून बसून म्हटलं ना थकून जाते पूर्ण. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, तर त्याआधी पहिले हे साफ करते आणि मग त्याच्यानंतरच मग ते बोलते तुमच्याशी.
तर आज ना माझी एक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते, जे की मी खूप आनंदी आहे, हॅपी आहे ह्या गोष्टीसाठी. तर आज सकाळीच म्हणजे कालपासून आम्ही जे काय बेड किंवा जे मॅट्रेस त्याचे ना फोटोज बघत होतो आणि फायनली आज सकाळी आम्ही ॲडव्हान्स देऊन ते बुक केलेलं आहे. आणि काय सांगू की मी किती म्हणजे किती जास्त खुश आहे. ज्यावेळेस आपण म्हणजे साधारणतः माझ्यासारखे जे गरीब घरातून आलेले आहेत ना, त्यांना अशी एखादी गोष्ट भेटते किंवा ते स्वतः ज्यावेळेस एखादी गोष्ट घेतात त्याचा आनंद म्हणजे गगनात नाही मावू शकत. मला तर रडायलाच यायला लागलं की मी हे म्हणजे माझ्या स्वतःच्या ह्याने घेतले, स्वतःच्या कष्टातून घेतलं आहे आणि किती छान वाटलं. खरंच तुमचा सपोर्ट आहे म्हणून मी सुद्धा हे सगळं करू शकते. मेहनत तर माझी आहेच, पण तुमच्या सपोर्टशिवाय सुद्धा पुढं जाणं म्हणजे पॉसिबल नसतं. त्याच्यामुळे तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून आभार मानते मी. Thank you so much. कारण खरंच थोडासा हळूहळू आपला ग्रोथ होते, पण ठीक आहे ना, एवढी हळूहळू मला चालेल काय, एकदम मला काय शिखर गाठायचं नाही आहे. हळूहळूच आपल्याला थोडंसं एक एक पाऊल पुढे जायचं आहे. खरं सांगू ना तुम्हाला एक ना किस्सा शेअर करते. काल ज्यावेळेस आम्ही बेड आणि जे गादी आहे ना ती बघत होतो, तर माझ्या मला तर थोडंसं माहीत झालं की मॅट्रेस वगैरे असं काय असतं. आणि आमच्या साहेबांचं चाललेलं होतं की कुठला बेड सिलेक्ट करायचा, म्हणजे एवढं आपल्याला काय माहीत आहे ना, ती टर्मिनेट काय असतं बघा, ते जाळी आळी लागू नये तसलं काय लाकूड असतं हे ते, आम्हाला एवढी काही नॉलेजच नव्हतं. आणि तो समोरून माणूस विचारायला लागला की असं पाहिजे तसं पाहिजे का, आणि आम्ही ना सर्च करत होतो गुगलवरती क्रोमवरती की बापरे हे काय असतं ते काय असतं, कारण एवढे आपल्याला नॉलेज नसतं, आपण ना कधी असल्या गोष्टी वापरल्यात ना कधी घेतल्या. त्याच्यामुळे मेन म्हणजे ना आमच्या साहेबांनी सांगितलं की हा बेड आम्हाला पसंत आहे, म्हणजे मीच तो सिलेक्ट केला. आणि इकडं मी बसलेली आणि त्यांनी सांगितलं की म्हणजे ते बोलत होते की आम्हाला गद्दा कोणसा होगा ये, तर त्यांना म्हटलं गद्दा आता जुनी गोष्ट झाली, आता सगळे मॅट्रेस वापरतात, गादी कोण वापरतात आता, ते नॉर्मल साधी गादी. मी त्यांना सांगितलं आणि ते म्हणे मॅट्रेस काय असतं गं काजल. खरंच मला इतकं हसायला यायला लागलं, म्हणजे मला माझ्यावरती आणि त्यांच्यावरती हसा येत होतं, कारण आम्ही इतकं खरंच इतकं गरीब आहे काय की आम्हाला ह्या गोष्टी माहीतही नाही आहेत काय असतं म्हणून. मग ते सुद्धा आम्ही सर्च केलं की सगळ्यात जास्त चांगलं मॅट्रेस कोणतं वगैरे हे ते सर्च केलं. तुमच्यापैकी ना खूप जणांना अगदी लहानपणापासून या गोष्टी माहीत असतील, पण आम्हाला माहीतच नाही आहे. त्याच्यामुळे त्याचा एक फिलिंग, त्याचा जो आनंद असतो ना तो खूप वेगळा, आणि आम्ही तो एन्जॉय करत करत ना काल ते फायनल केलं. आणि आता आम्ही बनवायला दिलं आहे, तर अजून चार पाच दिवस किंवा आठवडाभर तरी लागेल तो माणूस म्हणत होता, त्याच्यामुळे थोडासा टाईम लागेल. आणि जेव्हा येईल तेव्हा तर मी तुम्हाला त्याची किती किंमत, म्हणजे अजून पैसे फक्त ॲडव्हान्स दिले, पूर्ण दिले नाही आहे, त्याच्यामुळे कितीला घेतला काय ते सगळं सांगेन. आणि ज्यावेळेस मी काल रात्री ही गोष्ट घरी सांगितली ना घरच्यांना की मी असा असा बेड घेतला, तर घरचे म्हणले कशाला घ्यायचा काजल, पैसे आले की तो असेच घालवते इकडं तिकडं, जपून ठेवत जा. तर बघा खरंच आम्ही जसं विचार करतो तसे आमचे घरचे आहेत. म्हणजे म्हणतो ना आपण आपली असं मिडल क्लासपेक्षाही खालची क्लास आहे. आणि ज्यावेळेस आपण ना अशा गोष्टी घेतो त्यावेळेस आपल्यालाच असं वाटतं, आपल्याला आपल्या घरच्यांना वाटतं एवढी महाग खरंच घ्यायला पाहिजे काही गोष्ट असं वाटतं. पण ठीक आहे, ते फक्त असे बोलले, मला असं काय बोलत नाही की घेऊच नको वगैरे, पण एक बोलण्याची एक ट्युनिंग असते सगळ्यांची. माझीही पहिल्यांदा तशीच होती, मलाही वाटायचं की खरंच घ्यायला पाहिजे का, आणि आता मी घेतले तर ठीक आहे जाऊ द्या, अशा गोष्टीसुद्धा आपल्याकडे पाहिजेच.
किती दिवस आपण ते तसंच गरिबीत राहायचं, त्याच्यापेक्षा थोडीशी एखादी गोष्ट आपल्याकडे असलेली मलाही वाटतं की चांगलं असायला पाहिजे. तर आज ना कपडे धुवायलाही टाईम नव्हता, कारण ते दुपारी करत बसले त्याच्यामुळे मग मी संध्याकाळीच आज मशीन लावली होती. ठीक आहे, मशीनमध्ये ना कपडे अगदी संध्याकाळी लावलेली थंडी आहे बऱ्यापैकी, पण मला कपड्यातून ना गरम गरम वाफ येत होती, त्याच्यामुळे कपडे सुकायला घालायलाच मला छान वाटत होतं. आणि आमच्याकडे ना बऱ्यापैकी थंडी पडायला लागली, बाहेर जाणवते पण घरात अजून एवढी जाणवत नाही. अजून आम्ही स्वेटर वगैरे धुवून ठेवलेत, मी परवाच धुवून ठेवलेत म्हटलं स्वेटर वगैरे जर्किंग सगळे. आणि मेन म्हणजे ना हा रुद्राचा टेडी ना तो काल खेळत होता बाहेर आणि चिखलात पडला आणि किती खराब झाला होता, नुसता रेडबाडा झालेला. आणि मी ह्या कपड्यामध्येच टाकला होता, त्याला काय वेगळं वगैरे धुत नव्हते बसले. आणि इतका छान निघाला ना, असं वाटते की दुकानातूनच नवीन आणला, इतका भारी दिसत होता. आणि ह्यावरती रुद्राची रिॲक्शन तरी काही वेगळीच असेल. ज्यावेळी आता मी मशीन लावते ना, ह्या दोघांना माहीत असतं की मी सांगते मी आता मशीन लावणार आहे, परत मी एक दिवस लावणार नाही, डायरेक्ट परवा लावेन. तर तुमचे जे जे कपडे असतील तर मला पटकन द्या, असं मी दोघालाही सांगते. मग लगेच हा म्हणणार की हे माझे राहिले धुवायचे धु, आणि रुद्राचं सुद्धा लगेचच म्हणणार रुद्र की मम्मा माझे टॉय राहिला माझा, हा टेडी धुवून टाक, मी तुला किती दिवसापासून सांगतोय धुऊ धुऊ, तर तू मशीनच नाही लावत. तर त्याचा कालपासून राहिलेला होता, पण काल नव्हती मशीन लावली, त्याच्यामुळे मी आज लावली. आणि तुम्हाला रुद्राच्या चेहऱ्यावरची स्माईल दाखवते, इतका खुश झाला ना की त्याला त्याचा आनंद गगनात मावेना. लगेच बघा इथं पा वगैरे घ्यायचं झालं टेडीला. आणि त्याला ह्या टेडी एवढूसं छोटूसं आहे, पण त्याला काय माहीत त्याचा ह्याच्यामध्ये इतका जीव अडकले ना की त्याला तो खूपच जास्त आवडतो, तो सोडतच नाही, कधी कधी तर सोबतच घेऊन झोपतो सुद्धा, असं आहे त्याचं. आणि लगेच बघा मला किती मिठी मारतोय की तू माझ्या टेडी धुतला, मला खूप छान वाटलं वगैरे सांगत होता. आणि आता त्याच्यानंतर ना रुद्राला दूध देते बघा इथं. मी ना प्रत्येक हिवाळ्यामध्ये मी माझी तब्येत जाड होण्यासाठी ना खूप ट्राय करते, खूप डाएट व्यवस्थित डाएट प्लॅन करते. ह्यावेळेससुद्धा केलेला आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहिजे असेल ना तर मी त्यावरती रि प्रॉपर असा व्हिडिओ बनवेन, कारण तुम्हीसुद्धा माझ्यासोबत करावं. आता जाड व्हायचं नाही तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याच्या त्याच्या बॉडीनुसार ते खाल्लेलं लागतं, पण ठीक आहे, प्रयत्न करायला काय हरकत आहे. मी तर प्रत्येक हिवाळ्यामध्ये करते. आणि त्याच्यानंतर बघा इथं मी बटाटा ना वरतून सालं काढून स्वच्छ धुवून घेतला, त्याच्यानंतर खिसून घेतला. आणि आता खिसल्याच्या नंतर याच्यातून आपल्याला रस घ्यायचा आहे, कारण मी हे डोळ्यांना लावते, रोज नाही लावत पण दोन तीन दिवसातून लावते मी डोळ्याच्या सर्कलसाठी, म्हणजे माझे ते डार्क सर्कल झालेत ना त्यासाठी. कोणतीही क्रीम वापरू नका, काही क्रीमचा फायदा होत नाही, घरगुती उपायच करा. आणि त्यात जर बटाट्याचा हा उपाय केला ना सगळ्यात बेस्ट आहे. हवं तर याच्यामध्ये थोडीशी कॉफी पावडरसुद्धा टाकायची, जर तुम्हाला व्यवस्थित असेल तर. मला थोडीशी ॲलर्जी होते असं मला वाटते कॉफीने, त्याच्यामुळे मी ती लावत नाही. फक्त मी इथं ना बटाट्याचा रस काढला आहे, कापूस याच्यामध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायचा, आपल्या डोळ्यावरती बसेल एवढा. त्याच्यानंतर अगदी एका मिनटासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचं. थोडासा कापूस टाईट झाला ना कापूस, त्याच्यानंतर काय होतं ना, त्यातनं पाणी गळत नाही ना, आपल्या डोळ्यावरून वगाळ खाली जात नाही आणि प्रॉपर जे सगळं आपल्या डोळ्यावरती लागलं जातं. त्याच्यामुळे अगदी दोन मिनटं हे भिजवल्यानंतर फ्रीझरमध्ये ठेवायचं. त्याच्यानंतर डोळ्यावरती ठेवून दहा मिनटं एकदम रिलॅक्स करायचं आणि मग तुम्ही हे काढून टाकू शकता. आणि असं तुम्हाला तीन तीन दिवसातून करायचं आहे, जेणेकरून लवकर रिझल्ट भेटतो. म्हणूनच माझेसुद्धा जे डार्क सर्कल्स आहेत ना ते थोडेसे कमी झालेत. तर आता नाईट शिफ्ट होते, त्याच्यामुळे रुद्राचे पप्पा गेलेत आणि माझीसुद्धा इथं झोपायची तयारी चाललेली आहे. आणि आता म्हणजे लवकरच आता आमचं असं खाली झोपायचं बंद होणार आहे, कारण लवकरच बेड येणार आहे. आणि रुद्राचं आमच्या ना असेच असतं, त्याचं टॉयज इकडं तिकडं टाकतो, मला ते सारखं गोळा करावे लागतात. तर ठीक आहे, कसा वाटला हा आजचा छोटासा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा आणि शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप thank you.